साहेब, आत्ताच या ठिकाणी एक अ, बिबट्या पकडल्याचं समजतंय. त्या अ, ज्या ठिकाणी हल्ला झाला त्याच ठिकाणी अ, बिबट्या पकडल्याचं समजतंय. नेमकी प्राथमिक माहिती काय?
आजच्या सकाळच्या दुर्दैवी घटनेनंतर वन विभागाचं टीम खरं म्हणजे पूर्वीपासून सक्रिय होती, पण नंतर त्या ठिकाणी अ, स- घटनास्थळाच्या ठिकाणी एकूण सहा पिंजरे लावण्यात आले आणि त्यापैकी एका पिंजऱ्यामध्ये जिथं ती घटना घडली त्याच ठिकाणी अ, एक मादी बिबट जेरबंद करण्यात आलेला आहे. आणि अ, असं दिसतंय की तो जो हल्ला केला तो बिबट तो असू शकतो, पण प्रा नंतर डी एन ए चाचणीनंतरच हे निश्चित होणार आहे की तोच बिबट्या आहे का किंवा दुसरा आहे.
अ, तुम्ही सकाळी बोलले होते की दिसताक्षणी आम्ही गोळ्या मारणार, काही नागरिक देखील म्हणतात तुमच्या का टेस्ट केल्याच्या नंतर तोच बिबट्या याच्या ने अ,
याच्यामध्ये तरतूद अशी असते की अ, जर बिबट्या जेरबंद होत नसेल तर मग त्याला शूट करण्याची परवानगी अ, देण्यात येते आणि तशी परवानगी आम्ही आजच मागितली होती आणि ती परवानगी अ, संध्याकाळपर्यंत मिळणार पण आहे आम्हाला. परंतु जर तो बिबट्या जेरबंद झाला तर मग त्याला शूट करण्याची गरज पडत नाही. आणि एकदा एखाद्या अ, घटनेमध्ये जर मानवी अ, हल्ला झाला आणि माणसाचा मृत्यू झाला तर त्या घटनेतला बिबट्या परत अ, नैसर्गिक अधिवासात सोडला जात नाही, त्याला कायमस्वरूपी बंदिवासात ठेवलं जातं. तर असंच या अ, या घटनेच्या नंतरसुद्धा हीच प्रक्रिया अवलंबली जाणार आहे.
साधारणतः किती अ, पिंजरे या ठिकाणी लावलेत? अ?
या आता घटनास्थळावर मी संपूर्ण जुन्नर वन विभागाची टीम आहे आणि पूर्ण यंत्रणा या ठिकाणी कार्यान्वित कर- केलेली आहे. तर साधारण या ठिकाणी सहा पिंजरे लागलेले आहेत आणि उद्या आणखी काही लागतील स्ट्रॅटेजिक लोकेशन्सला. पुढं पुढं जिथं घटना होऊ शकते आणखी काही, तर त्या दृष्टीनं पण आमचे उप अ, प्रयत्न सुरू आहेत की अ, प- पूर्वतयारी म्हणून तिकडं पण पिंजरे लावले जाणार आहेत. उद्या आणखी एक दहा पिंजरे लागणार आहेत. त्यासोबत कॅमेरा ट्रॅपसुद्धा एकूण चौदा कॅमेरा ट्रॅप लागलेले आहेत आणि आणखी एक दहा कॅमेरा ट्रॅप लागतील उद्या, जेणेकरून अ, बिबट्यांवर नियंत्रण ठेवलं जाईल.